खावा तुम्ही बसले मी. एवढी होऊ दे मला. शेवटच्या आज उद्या आणली पाहिजे.
हा.
आज शेवट आहे.
हा.
राहू दे. उठतो. मला उठायला लागते मग.
असू दे, तिकडे ठेवा जावा.
त्याला कुलूप घातलंय. मग तंबाखू नका तो मारी ना का पिकून. हात लावून बघा हात. असं वडलं तरी.
काय काय
खरंच पान नाही. हाय का हात आहे. येऊ दे, येऊ दे, बांधारा येऊ दे. बारकळ जरा मोठं नाही काढलं.
हा, आज तेवढ्या पुन्हा येते का?
आहे मोठं आहे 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 आहे.
हा, मग काय झालं गाडी इथे?
हॅलो.
हे इथे.
गाडी येते.
इथे त्याच्या नाही म्हणायचं.
मग आम्ही तसंच करणार आहे की.
नाही तर नाही म्हणायचं. अर्ध काय ते अजून 2-4 दिवस आहे. आयतवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, अजून 4 दिवस आहे. बुधवारी आहे.
उद्या आयतवार.
शुक्रवार, शनिवार आहे.
हा.
हा, शनिवार आहे.
आयतवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी.
बुधवारी टाकलं तुम्ही, 4 दिवस आहे झाले हो.
हं.
वारा नाही का नाही उकडायला ते.
काल पाऊस पडलाय लई.
होय.
ते काय म्हणा, कुंभचं पाहुणा आलं तर जाम झाला म्हणा काल.
हां. हां. पडला साहेब बारीक वगैरे पाच.
पाणी गोळा झाले पाणी.
हां.
इकडे गरजला जा.
मोठं कुठलं आले?
काय तुम्ही काय परता कोळी आहेत काय? गरजत गेला आणि.
हां. आता उद्या जाणार आहे तुम्ही तिकडं.
कोण?
तात्या.
ते काय मला माहित नाही.
वसंत मला जाणार आहे उद्या. मला भोले जाई वाटते गाडी. मला पैसे 400 रुपये. तुमच्याकडे काही नसेल ते नाही.
काय?
तुमच्याकडे काही नाही.
आणि आम्ही जात नाही. वट वर्षानं माझा मी एकदा आम्ही जा नेते पोरगा बास.
हे पत्रिका पाहिजे की.
काही असते बघा राहून जा.
हां.
हां, कसं?
शकऱ्या पैसे काढते बघा शकऱ्या.
ते शंकर्या म्हणा नाही खायची.
हां. 2-4 हजार तर काढते. आता उद्या नाही परवा दिवशी पुरुष आहे की मालगावचा.
बर. कोण म्हणतोय पुढं ढकललाय?
उद्या आयतवार.
तसं म्हणे नाही, पुढं ढकललंय म्हणे मतदान देणं.
सोमवार मंगळवार येणार आहे होतं.
त्या मतदानमुळं पुढं ढकललंय म्हणतात लोक.
हां.
ते का मला माहित नाही.
माहीत ना.
तुम्हाला एकटं सांगितला.
कॅन्डल असं असते कॅन्डल.
अरे बाबा, मतदान आहे की.
येत नाही.
मतदान आहे मतदान.
हां.
तेवढं काळगाव करून देत नाही.
मतदान त्या अगोदर आहे.
याच्या येड्याबड्याच्या.
हां.
बघूया असं की भर झालं.
ते आज आयतवार आहे.
जरा गबसा गबसा.
संध्याकाळ.
कारखाना बंद केलाय सरकारनं आणि ही उरूस होऊन देते होय.
हां. मग आज शनिवार, आज 17 तारीख आहे.
तेच.
मग आयतवार 18, सोमवार 19, मंगळवार 20 आणि बुधवारी यायचं होतं मतदान तर.
ते महाराष्ट्रात आहे गाव का कर्नाटक नव्हते हो?
मालकाचा उरूस होतोय की.
हे मारे तुझ्या.
होत नाही.
बरं झालं, होलं तर बरं झालं, मुलाचं बरं झालं, नाही होलं तर बरं झालं, आम्हाला काय करतो?
बुधवारी मतदान आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
मग मंगळवार तुम्हाला उरूस आहे, बुधवारी जर काय वाटलं पण आहे.
माणूस गोळा होते का नाही त्याचं?
हां.
गाववाले होत्यात, परकी जात्यात, येऊन देत नाहीत. मग ते बाबू काय म्हटला? बाबू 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 काय म्हटला?
हां. कोण बाबू?
तुम्ही काल काय म्हणता बाबू बाबू कोण?
नाही, नाही. बाबू हो.
ते गेला आता.
विषय बंद करा. खोकला पाहिजे दाना आहे.
कवा?
बुधवारी जावं मला तर बुधवारी मतदान आहे.
मग तेच तुमचा बाबू काय सांगतो म्हणता म्हणताय.
मी माझ्या गुरुवारी जावं माझ्या.
चालतंय की.
हा, ते दत्तू पडला बाबू म्हणला जा बुधवारी जाऊया आणि मग कॅलेंडर पडले बुधवारी मतदान आहे. काय गुरुवारी जायचं, एक दिवस राहायचं, सकाळपारी यायचं. मग आता जावं उद्याला तर 400 रुपये भाडं करते. भोल्याची आहे गाडी, भोल्याची आहे वाटतं.
पण एका दिवसात जाऊन येत आहे.
हां, 200 जाताना 200 येताना.
हां, पण इथं बसलं म्हणजे इथं उतरायचं, तत्त उतरायचं, बसा इथं यायचं.
इथे बसायला इथे यायचं आहे हो.
होय.
बरं, आमची वारी पोचत नाही मग.
का?
जावं तर वारी राहायला पाहिजे, मग सकाळपर्यंत यायला पाहिजे. ते गर्दी असणार, त्यांची सीटं भरती असेल.
कशाला जाऊ द्या.
घोरपडे जी जाणार, घोरपडे, चंदू, बाबुल्या एखादं त्यांची भरती होत्या. 10-12 घालतोय तो. 12 सीटाची गाडी आहे ती.
ते गुरुवारी जातो. आता राहायचं रातच्या, शुक्रवारी सकाळी यायला चालते नाही चालत. हां.
चालतंय.
नाही, बुधवारी मस्त 7ला चालू आहे, पण आम्ही जाणार का? बदल टाकून जाते, चालतंय चालतंय.
चालतंय की.
मग तर सकाळी 7 ते मस्त 6 आहे मतदानचे वेळ. सकाळी 7 पासून चालू आहे, संध्याकाळी 6.